या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जगभरात थैमान घालणाऱ्या कोरोनाचा नाशिकमधील पहिला रुग्ण निफाड तालुक्यातील लासलगाव नजीक आढळून आला आहे. त्याचे धागेदोरे हे सिन्नर तालुक्यातील शहा येथे लागत असल्याने सिन्नर तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले असून आता तरी ही गोष्ट गांभीर्याने घेऊन घराबाहेर पडणे टाळा असे कळकळीचे आवाहन करण्यात आले आहे.
शहा व पंचक्रोशीतील ग्रामस्थांना सप्रेम नमस्कार. की काल सायंकाळी नाशिक जिल्ह्यात पहिला कोरोनाग्रस्त रुग्ण आढळला. तो कोरोनाग्रस्त रुग्ण दुर्दैवानं नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथील आहे, म्हणजे ग्रामीण भागातील आहे. आपण जे म्हणत होतो की ग्रामीण भागात कसला कोरोना येतोय, मला काही होणार नाही, कशाचं काय, आता थेट आपल्यापर्यंत हा कोरोना येऊन ठेपला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे, आमदार साहेब माननीय कोकाटे साहेब, सीमंतिनीताई व ग्रामपंचायत स्तरावरून आपल्याला अनेक वेळी आव्हान केलं की संचारबंदीचे नियम पाळा. देश लॉकडाऊन झाला आहे, आपण पण संचारबंदीचे नियम पाळा. अत्यावश्यक कारण असेल तरच घराच्या बाहेर फिरा, अन्यथा घराच्या बाहेर पडू नका. पण परंतु आपण ही कोणतीच गोष्ट गांभीर्याने घेत नाही. आपण गांभीर्याने ती घेतली पाहिजे. याचं कारण असं की जो लासलगावचा कोरोनाग्रस्त रुग्ण सापडला आहे त्याचं डायरेक्ट, इनडायरेक्ट किंवा थेट कनेक्शन हे शहा गावाशी आहे. शहा गावाशी जे हॉटेल व्यावसायिक आहे त्यांच्याशी आहे आणि जे जे हॉटेलवर गेले त्याच्या व्यावसायिकांशी भेटले त्यांच्याशी सुद्धा आहे. म्हणून एकमेकाच्या संपर्कात येणं आता टाळा. जो कोरोनाग्रस्त रुग्ण आहे त्याच्या संपर्कात जो व्यावसायिक आला त्याच्याशी मी थेट बोललोय की त्याने जो माल सप्लाय केलाय, त्याच्या बेकरीतून जो माल सप्लाय झालाय, जो सप्लाय शहामध्ये करत होता त्याच्याशी मी थेट बोललोय आणि त्यांनी त्या गोष्टीची कबुली पण दिली. म्हणून मी कळकळीचं आव्हान करतो की ग्रामीण भागात येत नाही, काही होत नाही. आता ह्या गोष्टीला छेद गेलाय. तुम्ही प्रशासकीय पातळीवरून जे वारंवार आव्हान करण्यात येतं, ग्रामीण भागातून ग्रामीण भागात जे आव्हान करण्यात येतंय, ग्रामपंचायतीकडून जे आव्हान करण्यात येतंय त्याला सहकार्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर एम एस बच्छाव, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती सिन्नर. जगभरामध्ये कोरोना कोविड नाईन्टीन आजाराने धुमाकूळ घातलेला असताना ग्रामीण पातळीवर संसर्ग होऊ नये किंवा प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टीने पंचायत समितीचा आरोग्य विभाग हा सर्वतोपरी प्रयत्नशील आहे. संसर्गाचं प्रमाण कमी व्हावं यासाठी ग्रामीण पातळीवर आरोग्यसेवक, आशा, अंगणवाडीच्या मार्फत दैनंदिन सर्वे चालू आहे. याच्यामध्ये सर्दी, खोकला, ताप याचे जे कुठले रुग्ण असतील तर त्यांना जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये लवकरात लवकर उपचार करत आहेत आणि त्या दृष्टीने कारवाई चालू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत आणि इतर लाईन इतर विभागांच्या मार्फत सहमा सहकार्याने फवारणी चालू आहे की त्याच्यामुळे गावामध्ये कुठलाही संसर्ग वाढणार नाही. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी चालू आहे की गावामध्ये जे परदेशी नागरिक आलेले आहेत त्यांना प पंधरा दिवसासाठी कंपल्सरी विलगीकरण किंवा घरातच राहण्याचा सल्ला दिला जातोय. गावामध्ये काही नातेवाईक मुंबई, पुणे सारख्या किंवा अहमदनगर सारख्या इतर जिल्ह्यातून जे आलेले आहेत त्यांनासुद्धा होम क्वारंटाईन म्हणजे घरामध्ये विलगीकरण राहणे हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. प्रशासनाच्या वतीने मी सर्व नागरिकांना अशी विनंती करतो की त्यांनी गरज असेल तरच घराच्या बाहेर पडावं आणि लॉकडाऊन पूर्णपणे लॉकडाऊन पूर्णपणे पाळावा आणि प्रशासनाला सहकार्य करावं. ज्या रुग्णांमध्ये सर्दी, खोकला, ताप याची लक्षणं आढळतील त्यांनी घाबरून जाऊ नये, जवळच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला तपासणी करून घ्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावं ही अपेक्षा करतो. धन्यवाद.